सर्वोत्तम क्रेडिट कार्ड बिगिनर्ससाठी. आता या व्हिडिओला मी दोन भागात डिवाइड केलं आहे. पहिला भाग त्यांच्यासाठी आहे ज्यांचा क्रेडिट स्कोअर एकदमच कमी आहे किंवा त्यांच्याकडे क्रेडिट स्कोअरच नाही आहे आणि त्यांना credit card घ्यायचं आहे. आणि दुसरा भाग त्यांच्यासाठी आहे ज्यांचा क्रेडिट स्कोअर ऑलरेडी चांगला आहे आणि त्यांना त्यांचा पहिला कार्ड घ्यायचा आहे. आणि जे पहिल्या कॅटेगरीमध्ये येतात त्यांना broadly FD based credit cards मिळून जातात आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये एक FD करावी लागते आणि तुम्ही जितक्या अमाऊंटची FD केली आहे त्या अमाऊंटवर 80 ते 100 टक्क्यावर क्रेडिट लिमिट तुम्हाला मिळून जाईल. मार्केटमध्ये फर्स्ट कॅटेगरीसाठी खूप लिमिटेड ऑप्शन्स आहेत, पण मी तुम्हाला तरीही पाच ऑप्शन सांगणार आहे. आणि दुसऱ्या कॅटेगरीमध्ये तर बरेच ऑप्शन्स आहेत, पण तरीही आम्ही तुम्हाला टॉप 5 ऑप्शन्स रेकमेंड करू. आता या व्हिडिओमध्ये मी टोटल तुम्हाला 10 कार्ड्सबद्दल सांगणार आहेत, म्हणजे 5 फर्स्ट कॅटेगरीमधले आणि 5 सेकंडमधले. तर मी तुम्हाला प्रत्येक कार्डची इन डिटेल गोष्टी नाही सांगू शकत. तर सर्वात आधी आपण बघूया FD cards for first category. ह्याच्यामध्ये आमची फर्स्ट रेकमेंडेशन आहे IDFC First Wow credit card. So हा एक life time free credit card आहे जो ऑफर करतो 100% क्रेडिट लिमिट तुमच्या FDवर. म्हणजे समजा जर तुम्ही 20,000ची FD कराल तर तुम्हाला 20,000ची क्रेडिट लिमिट मिळेल. नॉर्मली इतर बँक्समध्ये तुम्हाला 80 ते 90%च मिळते, पण ह्यात तुम्हाला 100% मिळते. आणि हा एक असा FD card आहे जो 0% फॉरेक्स ऑफर करतोय. या कार्डवर तुम्ही 0.67%चे रिवॉर्ड रेट कमवू शकता आणि complimentary road side assistance ₹1399 plus तुम्हाला 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो अप टू ₹1000 जर तुम्ही कार्ड इश्युअन्सच्या 30 दिवसाच्या आत तुमची पहिली EMI केली तर. आमची दुसरी रेकमेंडेशन आहे वन credit card. आता ही another life time free credit card आहे जी दोन व्हेरियंट्समध्ये येते, एक प्लास्टिक आणि एक मेटल. फरक एवढा आहे की तुम्हाला मेटलमध्ये मिनिमम 50,000ची FD करावी लागेल आणि प्लास्टिक कार्डसाठी तुम्ही कमीत कमी FD पण करू शकता. आता प्लास्टिक कार्डसाठी मिनिमम केवढ्याची FD करावी लागेल हे तर वन कार्ड क्लिअरली सांगत नाहीये. म्हणजे कोणाकोणाला 15ची करावी लागते, कोणाला 25ची करावी लागते किंवा कोणाला 35ची करावी लागते. पण वन कार्डमध्ये पण तुम्हाला 100% क्रेडिट लिमिट मिळतेच तुमच्या FDची आणि इथे पण तुम्ही FDवर 7.5% कमवू शकता. आता वन कार्डचा सहा बँक सोबत टायअप आहे. एक तर south Indian bank, bank of Baroda, SMB, federal, CSB आणि इंडियन बँक. तुमची FD या कोणत्याही बँकपैकी ओपन होऊ शकते. आणि वन कार्डचा बेस्ट पार्ट काय माहिती आहे की हे ना बऱ्याच ब्रँड्सवर डिस्काउंट देतोय तुम्हाला. 6% व्हॅल्यू बॅक मिंत्रावर, 3% व्हॅल्यू बॅक फ्लिपकार्टवर, 5% व्हॅल्यू बॅक मेक माय ट्रिप, नायका इत्यादी ह्यावर. ऑफरची डिटेल लिस्ट तुम्ही यांच्या वेबसाईटवर बघू शकता. तसं तर तुम्हाला 0.2%चे रिवॉर्ड रेट्स मिळतात, पण टॉप टू कॅटेगरीजमध्ये तुम्हाला 5x rewards मिळतात, म्हणजे 1 टक्क्याचा रिवॉर्ड. आमचा तिसरं रेकमेंडेशन आहे SBI उन्नती आणि हा पण एक life time free credit card आहे. का माहिती आहे? कारण हा तुम्हाला 4 वर्षासाठी, म्हणजे पहिल्या 4 वर्षासाठी एकदम फ्री आहे. या कार्डला घ्यायसाठी तुम्हाला मिनिमम 25,000ची FD करावी लागेल आणि यामध्ये तुम्हाला 80 ते 90 टक्क्याची क्रेडिट लिमिट मिळेल तुमच्या FDवर. यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट रेट तुमच्या डिपॉझिट्सवर 6.80%चा मिळतोय आणि या कार्डमध्ये जर तुम्ही पहिल्या 15 दिवसांमध्ये 50,000पेक्षा जास्त खर्च करता तर तुम्हाला 500 रुपयाचा कॅशबॅक मिळतो आणि या कार्डमध्ये 0.25%चा रिवॉर्ड रेट मिळतो. तसं तर हा प्रिव्हियस दोन कार्ड्सच्या कम्पॅरिझनमध्ये एवढा काही ग्रेट नाही आहे, पण ह्याची खास गोष्ट अशी आहे की या कार्डला घेतल्यावर तुम्हाला SBIकडून अजून चांगले कार्ड्स घेण्याची शक्यता वाढते. आमची चौथी रेकमेंडेशन आहे ICICI coral आणि या कार्डमध्ये पण तुम्हाला 50,000ची FD करावी लागेल आणि यावर तुम्हाला 90 टक्क्याची क्रेडिट लिमिट मिळेल. आणि ICICIमध्ये ऑलरेडी तुमची 6 महिन्यानंतर FD आपोआप बनून जाईल, ज्याचा इंटरेस्ट आता 6 टक्क्याने चालू आहे. सो ह्या कार्डमध्ये तुम्हाला FDवर फक्त 6 टक्क्याचा इंटरेस्ट मिळणार. तशी तर या कार्डची दोन्ही ॲन्युअल आणि जॉईनिंग फीस 500 प्लस GST आहे, पण ह्याला लाईफ टाईम फ्री करायसाठी एक हॅक सांगते. ॲक्च्युली तो हॅक ना तुम्हाला bekifaayati कम्युनिटीवरच मिळेल. जॉईन करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की जॉईन करा. तसं तर या कार्डमध्ये 0.50%चा रिवॉर्ड रेट मिळतो आणि तुम्हाला 25% डिस्काउंट बुक माय शोवर आणि आयनॉक्सवर अप टू ₹100 मिळतात with a purchase of minimum two movie tickets, plus चार कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाऊंज ॲक्सेस पण मिळतात. अगेन, आम्ही ICICIचा कार्ड ह्यामुळे रेकमेंड करतोय, कारण हा कार्ड घेतल्यावर तुम्हाला ICICIमधून इतर कार्ड्स पण मिळण्याची शक्यता वाढते. आता आमची जी शेवटची रेकमेंडेशन आहे ती ॲक्च्युली एक टाय आहे बिटवीन SBI magnet आणि SBM क्रेडिलिओ. मॅग्नेट हा एक life time free credit card आहे आणि क्रेडिलिओची 249 प्लस GSTची ॲन्युअल फीज आहे आणि क्रेडिलिओची ॲन्युअल फीज तुम्ही ॲन्युअली 25,000 खर्च करून वेव ऑफ करू शकतात. आणि दोन्ही कार्ड्समध्ये तुम्ही 5,000, मिनिमम 5,000ची FD करू शकता आणि तुम्हाला त्यावर क्रेडिट लिमिट मिळेल 90 टक्क्याची. आणि दोन्ही कार्ड्समध्ये जस्ट because तुमची FD SBM बँकची बनणार, तर तुम्हाला FDवर 7 टक्क्याचा इंटरेस्ट मिळेल. दोन्ही कार्ड्समध्ये तुम्हाला फ्लॅट 1%चा अनलिमिटेड कॅशबॅक मिळतो on almost all of your spendings. क्रेडिलिओमध्ये तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट वाउचर्स मिळतात from brands like Zomato, Swiggy, Nykaa, Book My Show, Make My Trip इत्यादी. चला, आता आपण बघूया कॅटेगरी 2चे कार्ड्स. आमची पहिली रेकमेंडेशन आहे ICICI Amazon Pay. Life time free कॅटेगरीमधला हा माझा सगळ्यात फेवरेट कार्ड आहे. म्हणजे हा कार्ड मी मागच्या 3 वर्षापासून वापरते आणि आजपर्यंत माझा फेवरेट कार्ड आहे हा. हा कार्ड 5 टक्क्याचा कॅशबॅक ऑफर करतो अमेझॉन प्राईम युजर्ससाठी आणि 3 टक्क्याचा कॅशबॅक नॉन प्राईम युजर्ससाठी आणि 2 टक्क्याचा cashback with Amazon merchant partners, जसं की मेक माय ट्रिप, डॉमिनोज, डन्झो, अर्बन कंपनी, उबर इत्यादी. आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण अजून खूप साऱ्या पेमेंट्सवर एक्सेप्ट फ्युएल आणि गोल्ड ह्यावर 1 टक्क्याचा कॅशबॅक देतात. आमची सेकंड रेकमेंडेशन आहे AU excite ultra. In fact AUचे बाकी कार्ड्स आहेत ना, AU Ultra, AU Ultra Plus, AU Excite, AU Ixigo, हे सगळे कार्ड्स पण लिमिटेड ऑफरसाठी लाईफ टाईम फ्रीमध्ये मिळतात. आता AU excite अल्ट्रामध्ये तुम्हाला ऑफलाईनमध्ये 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, ऑनलाईनवर 2% आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर 3%. आता AUच्या कार्ड्समध्ये पण स्पेशल गोष्ट अशी आहे की ह्यात पण पेमेंट जसे की युटिलिटी, इन्शुरन्स, भाडं, शिक्षण, गव्हर्नमेंट सर्व्हिसेस ह्यावर 0.25%चा कॅशबॅक मिळतोय. म्हणजे असे खूप कमी कार्ड्स आहेत ते ह्या सगळ्या गोष्टींवर कॅशबॅक ऑफर करतात. तिसरी रेकमेंडेशन आहे IDFC first wealth. आता बोलायसाठी तर हे one of the most premium cards आहेत IDFC जे ऑफर करतोय, पण हा कार्ड सगळ्यांसाठी फ्री नाहीये आणि हा सगळ्यांनाच मिळतो असं नाहीये. आता या कार्डला घेण्यासाठी तुम्ही IDFC बरोबर 2 ते 4 लाखांचा बॅलन्स मेंटेन कराल तुमच्या अकाउंटमध्ये तर तुम्हाला हा कार्ड मिळेल. आता ह्या कार्डमध्ये तुम्हाला फ्री डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस मिळतो, free golf lessons, free locker services, complimentary doorstep banking services, free personal accident and travel insurance up to ₹1 crore हे पण मिळतं. आता आमची जी चौथी रेकमेंडेशन आहे ती ब्रँड न्यू आहे, because हा कार्ड रिसेंटली लॉन्च केला गेला आहे मे महिन्यामध्ये. तर ह्या कार्डला म्हणतात HDFC pixel play. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो कोणत्याही दोन पॅक्समध्ये, जसं की डायनिंग आणि एंटरटेनमेंट झालं. आता डायनिंग आणि एंटरटेनमेंट म्हणजे झोमॅटो आणि बुक माय शो, ह्यावर तुम्हाला 5 टक्क्याचा कॅशबॅक. ट्रॅव्हल कॅटेगरीमध्ये मेक माय ट्रिप आणि उबरवर, ग्रॉसरी कॅटेगरीमध्ये ब्लिंकिट आणि रिलायन्स स्मार्ट बाजारवर. याच्या व्यतिरिक्त 3 टक्क्याचा कॅशबॅक मिळणार कोणत्याही एक ई कॉमर्स मर्चंटवर, म्हणजे तुम्ही कोणतेही निवडू शकता, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्यापैकी कोणतेही. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला 1 टक्क्याचा अनलिमिटेड कॅशबॅक मिळणार तुमच्या सगळ्या ट्रान्झॅक्शन, म्हणजे तुमच्या सगळ्या स्पेंड्सवर. तशी तर ह्याची ॲन्युअल आणि जॉईनिंग फीज आहे 500 प्लस GST, पण जर तुम्ही दर महिन्याला 5,000 रुपये खर्च करता तर तुम्हाला रिवॉर्ड्स मिळतात आणि त्या रिवॉर्ड्समधून तुम्ही इझिली रिकवर करू शकता. आमची लास्ट रेकमेंडेशन आहे HDFC Tata new infinity. यार, हे ना one of the best cards आहे रुपे credit card कॅटेगरीमधला. नॉर्मली हा कार्ड येतो with an annual fees of 1500, पण आता काही स्पेसिफिक जागांवरून अप्लाय केल्याने लाईफ टाईम फ्री मिळतोय. आता हे लाईफ टाईम फ्री कसं मिळेल आणि नेमकं काय करावं लागेल, यासाठी मी तुम्हाला रेकमेंड करेन bekifaayati community join करा. तिकडे ना credit card रिलेटेड सगळे डिस्कशन होत असतात, म्हणून लिंक बायोमध्ये दिली आहे, लवकर जॉईन करा.